नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, मी आज तुमच्या भेटीला अगदी वेगळा विषय घेऊन आलेली आहे, तो म्हणजे आपले मुलं घडवताना पालक कुठे चुकतात. आपले मुलं चांगले घडावे, त्यांचं पुढचं आयुष्य अगदी व्यवस्थित जावावं हे प्रत्येक पालकाची इच्छा असते. परंतु आपल्या हाताने कळत न कळत काही चुका होतात आणि त्यामुळे आपल्या बाळाचं पुढचं जीवन किंवा आपल्या मुलाचं पुढचं जे जीवन आहे हे घडताना काहीतरी चुका होऊन आपल्याला त्याचा पश्चाताप होतो. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे मुलांना घडवताना त्यांच्या इमोशनल बॅलन्सकडे लक्ष द्या. त्यांचं इमोशनल जे आहे ते मॅनेज करायला शिका, जेणेकरून आपल्या लहान मुलांना जास्त रागावून वगैरे बोलल्यावर त्यांची जी आत्ताची पिढी आहे त्यांना ते वाईट वाटत असतं. अगोदरची पिढी जी होती तेव्हा मोठ्याने बोललेलं, रागवलेलं, मारलेलं सगळं काही चालत होतं. पण आत्ताच्या मुलांना जास्त मोठ्याने बोललेलं, मारलेलं वगैरे चालत नाही आणि त्याच्यामुळे त्यांचं लगेच मन दुखवलं जातं. आणि म्हणून त्यांचं इमोशनल हे बॅलन्स ठेवून किंवा त्यांचं इमोशनल हे मॅनेज ठेवूनच आपल्याला त्यांच्याशी बोलावं लागतं आणि अगदी हळूवारपणे त्यांचं जे हे पालनपोषण करताना किंवा त्यांचं जे काही आपण पुढचं आयुष्य बदलणार आहोत किंवा त्यांना जे आपण वळण लावायचं आहे अभ्यासाचं म्हणा किंवा कुठलंही, तर ते करताना आपण त्यांचं इमोशनल हे बॅलन्स ठेवायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना जास्त रागवल्यावर ते अग्रेसिव्ह होतात आणि आपण जे सांगू ते अगदी करत नाही, उलटं करतात आणि त्यामुळे जे मुलं असतात ते अगदी बंड होतात आणि त्यांना वाटतं की मला रागवलेलं आहे, आता मी यांचं सांगितलेलं कशाला ऐकू, मला नाही ऐकायचं आहे, मी हे नेमकं उलटं करेल असं त्यांना वाटत असतं. आणि जरी त्यांना मारलं, रागवलं तरीसुद्धा त्याचा काहीच उपयोग होत नाही, म्हणून त्यांना नेहमी समजावून सांगायचं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर त्यांना आवाज वाढवून मोठ्याने बोललं तर ते पण आपल्यावर आवाज वाढवणार, मोठ्याने बोलणार आणि त्यामुळे काय होईल की आपला जो मेन मुद्दा आहे तो त्यांना समजवायचा तो राहून जाईल आणि गोष्ट अगदी वेगळ्याच वळणाला जाते. त्यामुळे काय करायचं की आपल्या मुलांना जे पण आपल्याला सांगायचं आहे त्यांच्याशी कम्युनिकेशन करायचं, अगदी व्यवस्थित बोलायचं, बसून त्यांची समजूत काढून त्यांच्याशी कम्युनिकेशन करायचं, जास्तीत जास्त बोलायचं आणि त्यांना इमोशनली सांगायचा प्रयत्न करायचा, म्हणजे मुलं ऐकतात. अजून मागील जो 30 वर्षापूर्वीचा जो वेळ होती किंवा जो काळ होता त्यावेळेला लहान मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा जरी आपण सांगितलं तर ते ऐकायचे आणि ते काळही वेगळा होता. त्यावेळेला ब्लॅक अँड व्हाईट TV होता आणि कलर TV यायला 10 वर्ष लागले. म्हणजे सांगायचा अर्थ असा की जो काही आता काळ बदलतो आहे हा एवढ्या झपाट्याने बदलत नव्हता, तेव्हा हळूहळू बदलत होतं आणि हे सगळे गोष्ट करताना आपल्यालाही मजा वाटत होती की लहान मुलांना आपण हे घेऊन दिलं आहे, ते घेऊन दिलेलं आहे. पण आज आणलेली वस्तू उद्या जुनी होते आणि त्यामुळे मुलांची रिक्वायरमेंटही वाढलेली आहे आणि पालक तिथे कुठेतरी कमी पडत आहेत ते त्यांना सगळं घेऊन द्यायला किंवा त्यांची रिक्वायरमेंट पूर्ण करून द्यायला. तर आपण कुणीही ती रिक्वायरमेंट पूर्ण करू शकणार नाही आणि करूही नाही असं माझं मत आहे. परंतु ह्या गोष्टी अगदी समजावून, इमोशनली समजावून सांगितल्यावर त्यांच्या लक्षात येतात आणि 10 गोष्टीतल्या 2 गोष्टी घेऊन दिल्या तर त्यांचंही मनाचं समाधान होतं आणि तुला मी नंतर ह्या गोष्टी घेऊन देईन असं समजावून सांगितल्यावर त्यांच्याही मनाचं समाधान होतं. ज्या काही गोष्टी ज्या काही वुमेन आहेत, त्या वर्किंग वुमेन आहात, त्यांना घराकडे लक्ष द्यायला जास्त वेळ मिळत नाही. दिवसभर ऑफिसमध्ये काम करतात, त्यानंतर घरी येतात आणि मुलांशी वेळ घालवायला त्यांना मिळत नाही. त्यांची घरातली कामं करून त्यांनाही वाटतं मला कुठंतरी विरंगुळा हवा आहे, म्हणून ते स्वतः TV किंवा मोबाईल बघत बसतात आणि जे पॅरेंट्स आहेत त्यांच्यामध्येच कम्युनिकेशन होत नाही तर ते मुलांमध्ये कधी करतील. तर याच्यावर एक उपाय म्हणजे आपण आपल्या मुलांना सोबत घेऊन TV बघा, त्यांच्या आवडीचे किंवा आपल्या आवडीचं कुठला तरी कार्यक्रम लावा, कुठला तरी मूवी लावा किंवा मॅच वगैरे लावा. जरी वडील मॅच बघत असतील तर मुलांना जवळ घेऊन त्यांना ती मॅच शिकवा, लहान असतील तर अशी खेळायची असते, एवढ्या ओव्हर असतात, एवढे बॉल असतात, हे सगळं त्यांना जर गमतीने शिकवलं, आपण त्यांच्यासोबत एन्जॉय केला तर ती मॅचही त्यांना आवडेल आणि आपली सोबतही त्यांना आवडेल आणि आपल्याशी जी काही कम्युनिकेशनची त्यांची गरज आहे तीही भागेल. आणि कम्युनिकेशन केल्यामुळे आपल्या मुलांना आपण चांगले संस्कार देऊ शकू किंवा त्यांच्या मनामध्ये कुठली भीतीची गोष्ट असेल किंवा आनंदाची गोष्ट असेल ते सगळ्यात अगोदर आपल्यालाच येऊन सांगतील आणि त्याच्याने त्यांना मजा वाटेल आणि चांगलं वाटेल. नाहीतर आपण त्यांच्याशी कम्युनिकेशन नाही केल्यामुळे आपल्या मुलांना वाटेल की आपले पॅरेंट्स हे आपल्याकडे लक्षच देत नाहीत, तर ते दुसरी वाट शोधतात, बाहेर कुठेतरी सांगायचा प्रयत्न करतात आणि त्या गोष्टी बाहेर सांगितल्यामुळे कधी कधी बिघडू शकतात किंवा त्याचा कुणीतरी फायदाही घेऊ शकतो. त्यामुळे आपल्या मुलांना आपण विश्वासात घेऊन त्यांच्याशी कम्युनिकेशन भरपूर करा, म्हणजे आपले मुलं आपल्याला सगळ्या गोष्टी सांगतील. त्याचप्रमाणे त्यांच्या वाढत्या वयामध्ये त्यांचे इमोशनल हार्मोन इमोशनल किंवा हार्मोनिक बॅलन्सिंग होतं, त्यावेळेला त्यांना आपणच समजून घ्यायचं असतं, कारण ते आपल्याला माहीत असतं की ह्यांची हार्मोनिक इम्बॅलन्सिंग होत आहे आणि ह्यांच्यामुळे त्यांची चिडचिड होत आहे आणि हे फक्त आपल्याला माहीत असतं, हे त्यांना माहीत नसतं. त्यामुळे ते समजदारपणा घेणार नाहीत, आपल्याला समजदारपणा घ्यायचा आहे. वाढत्या वयामध्ये आपल्या मुलांना आपणच सांभाळून घ्यायचं आहे. चुकीच्याही गोष्टी असतील तरी त्यांना त्या एक्सेप्ट करायला शिका आणि त्यानंतर त्या समजून त्यांच्या चुका दुरुस्त करा. याच्यामुळे काय होईल की आपलं मूल जिथे चुकत आहे तिथं आपल्याला त्यांना थांबवता येईल आणि त्यांची शारीरिक सोबतच मानसिक वाढही अगदी व्यवस्थित होईल. नाहीतर काय होतं की त्यांना आता एक शब्द माहीत पडलेला आहे की मी डिप्रेशनमध्ये गेलेलो आहे. डिप्रेशनमध्ये गेलेला आहे याचा अर्थही त्यांना पूर्ण माहीत नसतो, पण त्यांनी कुणाकडून तरी ऐकलेलं असतं आणि म्हणून ते म्हणतात की मी डिप्रेशनमध्ये गेलेलो आहे. त्यांना सांगायचं डिप्रेशन वगैरे काही नसतं, माझ्याशी बोल, तुझे काय प्रॉब्लेम्स आहेत ते मी सॉल्व करतो, तुला अभ्यास येत नसेल तर ठीक आहे, नको येऊ दे, तुझी आवड कशामध्ये आहे ते मला सांग. खेळण्यात असेल तर त्यांचं करिअर खेळण्यात करू दे. त्यांचं करिअर जर त्यांना वाटत असेल की आम्ही वेगळ्या गोष्टींमध्ये करावं तर त्या कुठल्या वेगळ्या गोष्टी आहेत तेही जाणून घ्या आणि त्यांचं करिअर त्यांना ज्याच्यात करायचं आहे त्यांना करू द्या. त्यांना जबरदस्ती करू नका. जबरदस्ती केल्याने अभ्यासही होणार नाही आणि त्यांचं करिअरही होणार नाही. जे आपलं मूल आहे ते सुद्धा राहणार नाही आणि वेगळ्याच गोष्टीला वळण दिलं जाईल. त्यामुळे आपल्या मुलांना उपदेश न करता आपल्या मुलांना आपण इमोशनली समजवायचा प्रयत्न करा. उपदेश दिला तर ते कंटाळून जातात आणि इमोशनली समजवलं किंवा त्यांना विश्वासात घेऊन आपल्याजवळ बसवून जर गोष्टी ऐकवल्या तर ते जास्त वेळ ऐकू शकतात, पण उपदेश हे 2 सेकंदही ऐकू शकत नाहीत आणि उपदेशामुळे आपले मूल आपल्यापासून लांब जातं आणि ते आपल्याला कंटाळतं की आई वडील आपल्याला नेहमीच उपदेश करतात आणि हे उपदेश काही आम्हाला ऐकायचे नाहीत आणि त्यामुळे ते उपदेश तुमच्याजवळच राहू द्या आणि मला काही ते ऐकायचे नाहीत. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा मुलाला आपण अभ्यासाला बसवतो तेव्हा अभ्यास कर असं मोठ्याने बोलण्यापेक्षा त्यांना समजावून सांगायचं की बाळा अभ्यास कर, अभ्यास केल्याने असं होतं, अभ्यास केल्याने तसं होतं. एक खेळणाऱ्या वृत्तीने त्यांना शिकवा. आमच्या शाळेत आम्ही जायचो तेव्हा आम्हाला असं होतं, आम्ही आमच्या शाळेमध्ये आमच्या अमके अमके शिक्षक आम्हाला असं शिकवायचे, असं सांगून अगदी खेळाच्या वृत्तीने जर त्यांना अभ्यासाला बसवलं तर ते एक दिवस नाही, 2 दिवस नाही, तिसऱ्या दिवशी अगदी बरोबर अभ्यासाला बसतील आणि त्यांना त्याच्यात रुची वाटायला लागेल, अभ्यास करायची त्यांची इच्छा स्वतःहून व्हायला पाहिजे अशी त्यांची. नाही तर अभ्यास ही एक भीती त्यांच्या मनामध्ये जर आपण घालून दिली तर ते अभ्यास करत नाहीत. अजून एक गोष्ट म्हणजे त्यांना सेल्फ स्टडी करायचं शिकवायचं की तू तुला स्वतःला जर काय वाटत असेल त्याप्रमाणे तुझ्या मनाने एखादा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आहे, तुझे शब्द घालून जरी त्याच्यात थोडेफार जरी तू टाकून त्याच्यात लिहिलं उत्तर किंवा तुझ्या मनाने जरी थोडंफार काही जरी चालू केलं ते उत्तर सांगायला, तरीसुद्धा तुला जो सेल्फ स्टडी आहे, तुझा जो स्वतः तुला स्वतः अभ्यास करायचा आहे तो तुझ्या मनाने कर, तुला वाटेल तसा कर, थोडंसं मध्ये स्टॉप घे, थोडंसं विरंगुळाही द्यायला पाहिजे आणि आपले मूल टीव्हीमध्ये मोबाईलमध्ये काय बघत आहे याच्याकडे लक्ष दिलं. एकूणच काय की आपल्या मुलांसोबत आपण जास्तीत जास्त वेळ घालवला की आपल्या मुलांना पुढचं जे आयुष्य आहे हे सोपं जाणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना आपण काहीही लागत असेल, समजा आपल्याकडं भरपूर पैसा आहे, त्यांना कुठला तरी महागडी ट्युशन लावून दिली, महागडा क्लास लावून दिला, महागड्या शाळेत शिकायला घातलं, त्याच्याने शिक्षण पूर्ण होत नाही किंवा त्याच्याने आपल्या मुलाची बौद्धिक विकास हा होत नाही.
तुमची परिस्थिती काय आहे, जगात परिस्थिती काय आहे, हे त्यांना अगदी समजावून सांगा, जेणेकरून त्यांना समाजाची जी परिस्थिती आहे ती कळेल. तुम्ही विकत घेऊन दिलेला क्लास, विकत घेऊन दिलेली डिग्री, विकत घेऊन दिलेली मर्सडीज, विकत घेऊन दिलेला बंगला, गाडी हे त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना कामात येणार नाही. त्यांच्या स्वतःच्या पायावर त्यांना उभं करून त्यांना स्वतः काय करायचं आहे याची जाणीव त्याला करून द्या आणि मगच आपल्या बाळाला आपण पुढच्या आयुष्यामध्ये सुखी बघू. नाहीतर आपल्याला पश्चाताप होईल की आपल्या मुलाला आपण सगळंच आयतं आणून दिलेलं आहे आणि आता फक्त त्याला घ्यायचं आणि खायचं आहे. तो तेवढंही करू शकत नाही, कारण त्यांना काही कामच नसतं. त्यामुळे त्यांना काहीतरी काम लावून द्या, स्वतः काहीतरी करायला शिकवा, जेणेकरून आपलं मूल अभ्यासात तर पुढे जाईलच, पण त्याच्या आयुष्यामध्ये त्याला काहीतरी करायची जाणीव राहील आणि उमेद राहील आणि त्या उमेदीने तो सकाळी लवकर उठणं, लवकर झोपणं, अभ्यास करणं किंवा शाळेत जाणं किंवा त्याने नंतर ऑफिस जॉईन केलं तर ते ऑफिस चांगल्या मनाने त्याच्या स्वतःच्या कर्तृत्वावर पुढे जाणे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी स्वतः करायला पाहिजे, जे आपण त्यांना कुठल्याही गोष्टी जाणीव नसताना विकत घेऊ देऊ नये. त्याच्यामुळे आपलं बाळ हे आळशी होत असतं, आपलं मूल हे आळशी होत असतं. अगदी लहानपणापासून आपल्या मुलांना स्वतः स्वतः सगळं करण्याची सवय ठेवा, जेणेकरून आपलं मूल हे पुढे जाईल. आपण म्हणतो गरिबांची मुलं खूप पुढे जातात, कारण त्यांना त्या गोष्टींची जाणीव असते, त्यांना सहजासहजी वस्तू मिळालेल्या नसतात, त्याच्यासाठी त्यांना खूप कष्ट करावं लागलेलं असतं आणि म्हणूनच ते पुढं जातात. त्याचप्रमाणे आपल्याकडेही जास्त पैसा जरी असेल तरी मुलाला तो पैसा कुठून येत आहे, कसा येत आहे याची जाणीव करून द्या आणि मगच त्यांना वस्तू घेऊन द्या आणि त्यांना अगदी समजून इमोशनली सगळं हे व्यवस्थित त्यांना समजावून सांगा. लहानपणापासूनच जर समजावून सांगितलं तर मोठं झाल्यावरही त्यांना सगळ्या गोष्टी कळतील आणि याचसोबत त्यांचा बौद्धिक विकासही व्यवस्थित होईल आणि आपल्या मुलाची शारीरिक बौद्धिक वाढ व्यवस्थित होण्यास मदत होईल. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.